मंडळी नमस्कार, news Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. लोकसभा निवडणूक जशी जशी जवळ येते तसतसं वातावरण तापत चाललंय. नवीन पक्षप्रवेशाच्या, पक्षांतराच्या, उमेदवारीच्या चर्चा चांगल्याच रंगू लागल्यात. अशातच आता मोठी घडामोड घडली आहे ती सांगलीमधून. डबल महाराष्ट्र केसरी sangli loksabha निवडणूक लढवण्यासाठी आखाड्यात उतरलेले chandrahar patil यांनी ठाकरेंच्या सेनेत प्रवेश करत मशाल हाती घेतली. त्यामुळे सांगली लोकसभेची जागा आता काँग्रेसकडून ठाकरेंच्या शिवसेनेकडे जाणार असल्याची जोरदार चर्चा या निमित्तानं सुरू झाली. गेल्या काही महिन्यांपासून chandrahar patil यांनी लोकसभेसाठी दंड ठोपटले आहेत. मिळेल त्या पक्षाकडून तिकीट, नाहीतर अपक्ष लढायचा असा त्यांनी पवित्रा घेतला होता. काही दिवसांपूर्वी प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीकडून ते सांगलीचे उमेदवार असतील अशीही चर्चा झाली होती. तशा बातम्याही प्रसारित झाल्या. पण तेवढ्यात राजकीय घडामोडी वेगानं घडल्या. शिवसेनेच्या वाट्याला असलेली कोल्हापूर लोकसभेची जागा काँग्रेसकडे जाणार आणि तिथून काँग्रेसच्या तिकिटावर छत्रपती शाहू महाराज लढणार अशी चर्चा पुढे आली. मग लगेच शिवसेनेकडून काँग्रेसची परंपरागत जागा असलेल्या सांगलीच्या जागेवर दावा सांगण्यात आला. आता कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीवर ठाकरेंच्या सेनेनं दावा सांगितला खरा, पण त्यांच्याकडे तिथं उमेदवार होता कुठे? सांगली कधीच शिवसेनेला लढवलेली नाही आणि तिथं शिवसेनेचं फारसं संघटनही नाही. मग कोल्हापूरच्या बदल्यात जागा काँग्रेसकडून तर घ्यायचीच आहे म्हणून ठाकरेंच्या सेनेनंही उमेदवाराचा शोध सुरू केला आणि उमेदवार तर आखाड्यात उतरण्यासाठी तयारच होता. मग काय, लोकसभेसाठी तयारी करत असलेल्या आणि वंचित आघाडीकडे जाण्याची वाट धरलेल्या डबल महाराष्ट्र केसरी chandrahar patil यांनी ही संधी आयतीच चालून आली आणि त्यांनी वंचित आघाडीकडे जाणारी वाट सोडून मातोश्रीकडे वाट धरली आणि मशाल हाती घेतली. त्यामुळे chandrahar patil यांच्या प्रवेशानं आता सांगलीची जागा ठाकरेंच्या सेनेला सुटणार आणि chandrahar patil तिथून महाविकास आघाडीचे उमेदवार असणार अशी शक्यता वर्तवण्यात येते. पण मग प्रश्न उपस्थित होतो की काँग्रेसच्या विशाल पाटलांचं काय होणार? काँग्रेसच्या हक्काची जागा सेनेला जाण्याच्या शक्यतेनं लोकसभेची तयारी करत असलेल्या vishal patil यांना अडचणीत आणलंय. vishal patil हे वसंतदादा पाटील यांचे नातू. गेल्या अनेक अनेक महिन्यांपासून ते लोकसभेची तयारी करतायत. मागील वेळीही आघाडीच्या जागा वाटपात सांगलीची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वाटेला गेली आणि त्यांना काँग्रेसऐवजी स्वाभिमानीच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याची वेळ आली. यावेळी तरी काँग्रेसकडून तिकीट मिळेल असं वाटत असतानाच या नव्या घडामोडींनी त्यांची चांगलीच गोची केली आहे. त्यामुळे vishal patil हेही वेगळा विचार करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. पण तुर्तास तरी त्यांनी गाडीचं स्टेअरिंग आमदार vishwajit kadam यांच्या हाती दिलंय. vishwajit kadam जे सांगतील ते करून ते जिथे नेतील तिथे जाऊ अशी भूमिका vishal patil यांनी घेतली आहे.
कदम यांनीही आपण vishal patil यांच्या पाठीशी ठामपणे उभं असल्याचं सांगितलंय. त्यामुळे आता सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि ठाकरेंच्या सेनेत जोरदार संघर्ष होण्याची चिन्ह दिसत आहेत. chandrahar patil यांच्याविषयी सांगायचं तर ते 2007 साली राष्ट्रवादी काँग्रेसकडून सांगली जिल्ह्यातल्या भाळवणी जिल्हा परिषद गटातून निवडून आले होते. त्यांनी त्यांच्या सर्कलमध्ये बरीच विकास कामंही केल्याचं बोललं जातंय. जिल्हा परिषद कार्यकाळ संपला आणि ते राजकारणापासून काहीसे दूरही राहिले, पण गेल्या काही महिन्यांपासून मात्र ते सांगलीमध्ये चांगलेच ऍक्टिव्ह झाले. अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी आयोजित केले. रक्तदान शिबिर, बैलगाडा शर्यतीचं आयोजन करून मतदारसंघात ते चर्चेत आले. विशेषतः तरुणांमध्ये त्यांची चांगली लोकप्रियता आहे. त्यामुळंच ते कुठल्याही परिस्थितीत लोकसभा लढवणारच अशी चर्चा होती. आता तर त्यांना मशाल हाती मिळाली आहे, त्यामुळे त्यांच्या दाव्याला मोठं बळ मिळालं आहे. पण यात दादा घराण्याचे वारसदार असलेले vishal patil यांना मात्र कोंडीत पकडलं गेलंय. खरं तर शिवसेनेची फारशी ताकद सांगली जिल्ह्यात कधीच नव्हती. एकच आमदार खानापूर आटपाडी मतदारसंघातून सेनेचे होते, ते म्हणजेच स्वर्गीय अनिल बाबर. तेही सेनेपेक्षा स्वतःच्या ताकदीवर निवडून आले होते आणि त्यांनीही सेना फुटल्यावर शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यामुळे सेनेला इथं आयात उमेदवार तसंच आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी या मित्रपक्षांच्या भरवशावरच अवलंबून राहणार लागणार आहे. अशात काँग्रेसच्या हक्काची जागा त्यांच्याकडून घेतली आणि काँग्रेसच्या तयारी करत असलेल्या उमेदवार सुद्धा डावलला गेला तर काँग्रेसची नाराजी वाढणार हे स्वाभाविक आहे. त्यामुळे त्याचा फटका इथं महाविकास आघाडीला बसू शकतो. अशात vishal patil यांनी जर काही वेगळा निर्णय घेतलाच तर आणखी मोठं नुकसान महाविकास आघाडीला या ठिकाणी होईल हे मात्र निश्चित आहे. त्यामुळे chandrahar patil यांना प्रवेश देताना ठाकरे यांनी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशीही चर्चा केल्याचं बोललं जातंय. म्हणूनच काहीच दिवस त्यांच्या पक्षप्रवेश थांबवण्यात देखील आला होता, पण अखेरीस तोडगा निघून त्या प्रवेशाला मुहूर्त मिळाला आणि प्रवेश झाला. पण vishal patil यांना मात्र त्यामुळे मोठा अडथळा निर्माण झालाय. vishal patil यांची सर्व भूमिका ही vishwajit kadam यांच्यावर अवलंबून आहे, कारण कदम हे त्यांच्या पाठीशी आहेत. मागील वेळेस कदम यांच्या पलूस विधानसभा मतदारसंघातूनच vishal patil यांना लीड होती, त्यामुळे कदम सांगतील ती दिशा असं पाटील यांचं म्हणणं आहे. काँग्रेसची ही परंपरागत जागा आहे, ती जाऊ नये यासाठी दिल्लीशी चर्चा करण्याचं त्यांनी ठरवलं असलं तरी कोल्हापूर की काँग्रेस असा प्रश्न उभा राहिल्यानं सांगली सोडावी लागेल तशी तयारी काँग्रेसनं केल्याचं बोललं जातंय. त्यामुळे आता चंद्रहार यांच्या गळ्यात उमेदवारीचा हार पडणार की काँग्रेसच्या दगाबाजीमुळे पराभवाचा हार पदरी पडणार हे बघावं लागणार, पण त्यासाठी थोडी वाट पाहावी लागेल, कारण आखाडा जवळच आहे. तूर्तास या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.